आपण पाहत आहात महाराष्ट्र सेवन टीव्ही न्यूज.
गेले दहा वर्ष झाले मी इथे व्यायाम, क्रिकेट खेळायला येत असतो आणि आज खेळायसाठीचा आनंद वेगळा आहे, कारण की ज्यासाठी दोन हजार सतरापासून आम्ही संघर्ष करत होतो की ही जागा म्हाडाकडून महानगरपालिकेकडे यावं आणि इथे एक मोठं क्रीडा संकुल उभं राहावं. ज्येष्ठ नागरिक, तरुण, युवती यांना व्यायाम करायला, खेळायला एक मैदानच नव्हतं आणि मग आता हे हक्काचं मैदान म्हाडाकडून नऊ एकर स्थानांतरण करून घेतले ते महानगरपालिका अमरावतीकडे. आणि आमचा मानस आहे की या ठिकाणी मोठं क्रीडा संकुल उभं राहावं, सगळे खेळ त्यामध्ये असावे. मी बडनेरा मतदारसंघातील आणि साईनगर प्रभागातील जनतेला शब्द दिला होता की हे मैदान एक दिवस क्रीडांचं हब बनेल. तो शब्द मी पूर्ण केला आहे. शब्दपूर्तीचा आनंद मला या ठिकाणी झाला आहे आणि आज व्यायाम करताना एक वेगळा आनंद आणि एक वेगळा अनुभूती घेऊन मी आज इथे व्यायाम करतोय. आपल्या सगळ्यांना, सगळ्या क्रीडापटूंना, सगळ्या बडनेरा मतदारसंघातील नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन करतो.
अकोलीमध्ये नऊ एकरात साकारणार स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. म्हाडाकडून महापालिकेला जागा हस्तांतरित. महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण महामंडळाने म्हाडा अकोली सर्वे क्रमांक पाच मधील मंजूर विकास योजना आरक्षण चारशे एकतीस मधील नऊ एकर जागा विकसित करण्यासाठी महापालिकेकडे हस्तांतरित केली आहे. या नऊ एकर जागेवर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधण्यात येईल. याचा फायदा शहरातील खेळाडू व युवकांना होणार असल्याची माहिती माजी सभापती व नगरसेवक Tushar Bhartiy यांनी बुधवारी ता एक तीन बोलाविलेल्या पत्रपरिषदेमध्ये दिली. राजापेठस्थित श्रमिक पत्रकार भवन येथे Tushar Bhartiy यांनी सांगितले की सन दोन हजार वीस मध्ये मौजा अकोली सर्वे क्रमांक पाच मधील पन्नास पूर्णांक नऊ नऊ हेक्टर कर करण्यात अभिन्यास महापालिकेकडून मंजुरी आली होती. मंडळामार्फत विविध उत्पन्न गटांतर्गत घरे व भूखंड वितरित करण्यात आली. त्यामध्येच अकरा एकर जागा पार्क व मैदानाकरिता आरक्षित असल्याचे समजले. त्यामुळे ही जागा महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात यावी, जेणेकरून या ठिकाणी खेळाडूंच्या भविष्याकरिता व युवकांकरिता मैदान असावे म्हणून स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार करण्यात येईल. त्या दिशेने म्हाडा सोबत पत्रव्यवहार करण्यात आला आहे. यादरम्यान झालेल्या बैठकीमध्ये आमदार श्रीकांत भारतीय यांनी यासंदर्भात बैठक घेऊन ही जागा महापालिकेला हस्तांतरित करण्याची मागणी केली आहे. अकरा एकरांपैकी नऊ एकर जागा ही महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची क्षेत्रात नागरिकांना सेवा सहापालिका सोयीसुविधा उपलब्ध करून देणे मनपाचे कर्तव्य आहे.
त्यामुळे नागरिकांची मागणी व येणाऱ्या सुविधांचा घटक म्हणून या जागेवर मैदान व पार्क विकसित करायला हवे. या दिशेने या प्रस्तावास अनुसरून आराखडे अंदाजपत्रक तयार करण्यात आले आहे. या नऊ एकर जागेवर खेलो इंडियाच्या माध्यमातून स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार करण्यात येणार असून या मैदानात volleyball, cricket, gymnastic, badminton, walking track, jogging यासह इंडोअर आउटडोअर खेळ खेळण्याची सुविधा उपलब्ध करण्यात येईल. आचारसंहिता आटोपल्यानंतर लगेच काम सुरू होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. महाराष्ट्र सेवन टीव्ही न्यूज मुख्य संपादक Jaykumar Bute.